दरम्यान तुर्की एअरलाईन्स सोबतचा करार रद्द करा, भारत सरकारचे इंडिगो कंपनीला निर्देश. तर विमान भाडेपट्टा करार रद्द करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. भारत तुर्की राजनैतिक तणावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. ऑपरेशन सिंदूर दरम्यान तुर्कीनं पाकिस्तानला मदत केल्याचं समोर आलंय. तेव्हापासूनच भारतानं तुर्की विरोधात कडक पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. भारत सरकारनं देशातील सर्वात मोठी खासगी विमान कंपनी इंडिगोला तुर्की एअरलाईन्स सोबतच्या विमान भाडेपट्टा करार रद्द करण्याचे निर्देश दिलेले आहेत. भारत आणि तुर्कीमधील वाढत्या राजनैतिक तणावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, खरं तर तुर्कीला दणक्यांवर दणके दिले जातात भारताकडून, आता विमान भाडेपट्टा करार रद्द करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. भारत सरकारनं इंडिगो कंपनीला निर्देश दिलेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, ऑपरेशन सिंदूर नंतर तुर्कीने जे ते पाकिस्तानला मदत केल्याचं समोर आलं, तेव्हापासून भारताने तुर्की विरोधात कडक पावले उचलण्यास सुरुवात केली. भारत सरकारने देशातील सर्वात मोठी जी खाजगी विमान कंपनी आहे इंडिगो, तिला तुर्की सोबत जो विमान भाडेपट्टा करार आहे तो रद्द करण्याचे निर्देश दिले आहेत आणि भारत आणि तुर्कीमधील वाढत्या राजनैतिक तणावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.